फूड अँड ड्रग्ज विभागाचे अधिकारी आहोत असा बनाव करून सुपारी भरलेले दोन ट्रक बळजबरीने उद्योग भवन सातपूर येथे आणून त्यांच्या चालकांकडून मोबाईल फोन, रोकड, गाड्यांच्या चाव्या आणि कागदपत्रे असा ऐवज बळजबरीने काढून घेणाऱ्या तिघा बोगस अधिकाऱ्यांना गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकाने अटक केली असून त्यांच्याकडून स्विफ्ट कारसह एकूण चार लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत माहिती अशी की फिर्यादी मणिशंकर ब्रिजमोहन मिश्रा यांनी सातपूर पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली होती. त्यानुसार अकरा मेच्या पहाटे पाच वाजेच्या सुमारास येवला येथील टोलनाक्यावर चार अनोळखी इसमांनी गाडी आडवी लावून आम्ही फूड अँड ड्रग्ज विभागाचे अधिकारी आहोत असा बनाव करून सुपारीने भरलेले दोन ट्रक बळजबरीने nashik येथे आणले. सातपूर येथील उद्योग भवनाजवळ आल्यानंतर बोगस अधिकाऱ्यांनी गाडीच्या चाव्या, मोबाईल व फोन व कागदपत्रे बळजबरीने काढून घेतली. या गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना गुन्हे शाखा युनिट एक मधील पोलीस अंमलदार नितीन जगताप आणि राम बर्डे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की या घटनेतील आरोपी हे त्यांच्या ताब्यातील काळ्या रंगाच्या स्विफ्ट कारमधून अंबड येथील गरवारे पॉईंटकडून पॉवर हाऊसकडे अंबड लिंक रोडने जाणार आहेत. ही माहिती त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देताच त्यांनी गुन्हे शाखा युनिट एकचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये, उपनिरीक्षक सुदाम सांगळे, हवालदार रमेश कोळी, महेश साळुंके, धनंजय शिंदे, रोहिदास लिलके, अंमलदार राम बर्डे, मुक्तार शेख, नितीन जगताप, राहुल पालखेडे, जगेश्वर बोरसे यांचे पथक तयार केले. या पथकाने गरवारे पॉईंट येथे सापळा रचला असता स्विफ्ट कार क्रमांक एम एच पंधरा सी डी सत्याहत्तर चौऱ्याहत्तर मधून आरोपी आले. त्यांची चौकशी केली असता चारुदत्त त्र्यंबक भिंबारकर वय सदतीस वर्ष, राहणार अशोक मार्ग, विजय ममता टॉकीजच्या मागे, आदित्यनगर, nashik व मयूर अशोक दिवटे वय बत्तीस, राहणार देशपांडे गल्ली, बुधवार पेठ, जुने nashik अशी आरोपींची नावं असल्याचे स्पष्ट झाले. या दोघांनी पुढील चौकशीत गुन्ह्याची कबुली दिल्यामुळे त्यांच्याकडून स्विफ्ट कार, मोबाईल फोन, गाड्यांच्या चाव्या, कागदपत्रे, ड्रायव्हिंग लायसन्स आणि मालाच्या पावत्या असा चार लाख ब्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी तिसरा आरोपी नवीन अशोक सोनवणे हा टिळकवाडी सिग्नल येथे येणार असल्याबाबत अंमलदार मुख्तार शेख यांना खबऱ्यांमार्फत माहिती मिळाली. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरामन भोये व त्यांच्या पथकाने टिळकवाडी सिग्नल येथे सापळा रचला असता नवीन अशोक सोनवणे वय पस्तीस, राहणार न्यू मैत्रेय सोसायटी, कमोदनगर, इंदिरानगर हा संशयित हाती सापडला. त्यानेही गुन्ह्यात सहभागी झाल्याची कबुली दिली आहे. आरोपींसह जप्त मुद्देमाल सातपूर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. याप्रमाणे एकूण तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. या यशस्वी कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि तपासी पथकाचे उपनिरीक्षक सुदाम सांगळे, हवालदार रमेश कोळी, महेश साळुंके, रोहिदास लिलके, अंमलदार नितीन जगताप, राम बर्डे, राहुल पालखेडे, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, महिला पोलीस अनुजा येवले, चालक समाधान पवार, तांत्रिक विश्लेषण विभागाच्या महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक जया तारडे यांच्या पथकाचे अभिनंदन केले. Dainik Bhramar, Nashik.